नमस्कार friends, Secret Chef Nandini YouTube चॅनलमध्ये मी नंदिनी तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण मसाला पुरीची रेसिपी बनवणार आहोत. अगदी हेल्दी रेसिपी आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर मी साहित्य दाखवते. आपण 1.5 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2-3 चमचे फक्त तांदळाचं पीठ वापरले आणि ते मी एकत्र मिक्स करून घेते चमच्याच्या साहाय्याने. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण बाजूला ठेवू आणि आपण वाटणाची तयारी करू. यासाठी मी लसूण घेतला आहे आणि 2-3च हिरव्या मिरच्या आणि जिरे घेतले 1 चमचा. ते एकदम बारीक करून घेऊ मिक्सरला आपण. हे पहा, अशी पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये मी. आता आपण हे ते पिठामध्ये घालून घेऊ. मिक्स केलेलं पीठ होतं त्याच्यामध्ये सगळी पेस्ट घालून घेऊ. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण सुके मसाले घालू. 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग आणि ओवा घेतला आहे मी 1 चमचा. तो हातावर मी एकदम चोळून घेते. हातावर चोळला ना तर ओव्याची टेस्ट खूप छान येते, म्हणून हातावर चोळून घ्यायचा ओवा. आणि 1 वाटी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर जास्त घालायची, कोथिंबीरीने टेस्ट खूप छान येते पुरीला. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि परत आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने मिक्स करून घेऊ. मी चमच्यानेच मिक्स केले. आता आपण मोहन तयार करणार आहोत. मोहन आपण 2 चमचे मी गरम करून तेल घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊ. आणि हे तेल गरम आहे म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेते सगळं. आणि तेल थोडंसं थंड झालं की आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ पीठ. तेल आणि पीठ, तेल पिठाला चांगलं लागलं ना तर पुरी एकदम खुसखुशीत होते, म्हणून तेल टाकणं गरजेचं आहे. आणि एकदम कडक पाणी टाकते मी आता, जसं लागेल तसं थोडं थोडं करून, कारण गरम पाणी आहे, मला हात काय लावता येत नाही आहे त्याला. मग चमच्याच्या साहाय्याने मी हलवून घेते. आणि पाणी एकदम टाकायचं नाही, जसे लागेल तसं वरून थोडं थोडं करून टाकायचं, नाहीतर पातळ होईल एकदम पाणी घातलं तर. अजून थोडंसं लागेल मला, थोडंसं घालते आणखी. आणि चमच्यानेच एकत्र करून घ्यायचं, नाहीतर गरम हाताला खूप भाजेल, पाणी खूप गरम असतं ना. हे पाहता आपण थोडं थंड झालं आहे, मी काढून घेते चमचा आणि हाताच्या साहाय्याने एकदम मऊ गोळा बनवून घेते पिठाचा. हे ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीच्या पिठाला थोडंसं जास्त मळून मळून घ्यावं लागतं. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो म्हणून जरा पीठ जास्त मळायचं. हे पहा, असा आपला गोळा तयार झाला पिठाचा.
आणि याला भिजून वगैरे द्यायची काही गरज नाही, लगेच पुऱ्या लाटून घेऊ आपण. मी तर तेल गरम करायला ठेवले आणि आता एक छोटा गोळा घेते. पुरीचा गोळा थोडासा मोठाच घ्यायचा, कारण ही पुरी जास्त पातळ नसते, थोडीशी जाडसर ठेवायची आणि वरतून थोडं सुकं पीठ लावायचं आणि एकदम हलक्या हाताने लाटून घेऊ आपण. या पिठाला जास्त जोर द्यायची गरज लागत नाही, नाहीतर पुरी एकदम तुटल्या जाते, कारण पिठाला चिकटपणा कमी ना. हे पहा, अशी आपली पुरी तयार झाली लाटून. आता मी पुऱ्या तळून घेते. एक एक करून आपण तळून घेऊ पुऱ्या. असे तेल उडवलं ना तर पुरी खूप छान फुगते दोन्हीकडून पण. दुसरी बाजूने तळून घेऊ. हे पहा, आपली पुरी आता तयार झाली. दोन्हीकडून पण मग खरपूस एकदम खरपूस भाजली. तर मी तिला काढून घेते. हे पहा, अशी एकदम आज तेल बिल अजिबात राहत नाही आहे पुरीला. हे पहा, तुम्हाला दिसत असेल तेल अजिबात राहत नाही. आणि राहिलेल्या मी पुऱ्या तळून घेते सगळ्या. एक एक दोन दोन सोडल्या तरी चालतील, असं काही नाही एक एकच तळायची. हे पहा, आता ही पण झाली आपली, ही पण काढून घेते मी. आपली एकदम खुसखुशीत ज्वारीच्या पिठाची पुरी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.